नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या कार्यकारिणीचा शपथविधी व पदग्रहण सोहळा संपन्न. कोडोली येथे लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या अध्यक्षपदी श्रद्धानंद रणदिवे व सचिवपदी डॉक्टर नागेश वाले तर खजिनदारपदी अरविंद पवार यांच्या कार्यकारिणीचा शपथविधी व पदग्रहण सोहळा पार पडला. कोडोली येथील आनंद हॉटेलच्या सभागृहात हा सोहळा पार पडला. यावेळी पदप्रदान अधिकारी म्हणून व शपथ प्रदान अधिकारी वीरेंद्र चिखले यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. सुनील पट्टणशेट्टी यांनी उपस्थितांचे स्वागत करत लायन्स क्लबच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी उपजिल्हा गव्हर्नर वीरेंद्र चिखले यांनी नवीन सभासदांना मेंबरशिप पत्रक देत त्यांना त्यांच्या कार्याची माहिती देत पद प्रदान केले. माजी कार्यकर्ते जयदीप पाटील यांचा सत्कार लायन्स क्लब यांच्यातर्फे करण्यात आला. यावेळी उपजिल्हा गव्हर्नर वीरेंद्र चिखले यांनी नवीन सभासदांना मेंबरशिप पत्र दे देत त्यांना त्यांच्या कार्याची माहिती देत पद प्रदान केले. यावेळी डॉक्टर एस आर पाटील, माजी अध्यक्ष सागर एजरे, सचिव सचिन मगदूम, खजिनदार डॉक्टर नागेश वाले यांच्यासह लायन्स क्लब पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजन अतिग्रे यांनी केले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली. ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.